हाय हॅलो नमस्कार, मी kajal, आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
घेतलं ना?
अरे घेतला याचं तर त्या टिफिनवरतीच लक्ष, रात्री बनवलेलं घेतलंय का नाही? आहे सगळं घेतलंय सगळं, तू काय सुद्धा टेन्शन घेऊ नको.
अरे आहे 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 आहे.
अरे हे बघ, त्याला ना काही ना काय म्हणजे त्याला जे खायला सारखं पाहिजे असतं माझ्यावरचं आहे ना. हे बघ इथं टिफिन आहे, दिसला का?
हा, अरे हे ते बंद कर.
करते बंद, पण तुला सारखं काय ना काय भेटणारच आहे खायला. तर हा तर गेला पुढं, ह्याचं तर चाललंय सगळं माझं नीट घेतलं का नाही. आणि ना आज आम्ही उठलोय चार वाजता, त्याच्यामुळं आमची झोप तर काही झालेलीच नाहीये. नाही आपण पण जायचं, पप्पा बघतायत ते गाडी आली का नाही ते बघतायत. चार वाजता उठलं त्याच्यामुळे झोप तर अजिबात नाही. ह्याला थोडं लेट उठवलं होतं, पावणे पाचला म्हटलं याला आंघोळ घालायचं लगेच घेऊन जायचं. आणि झालं असं, आम्ही उठलो आणि पाऊस सुरू झाला. पाऊस ना आमचा दुश्मनच आहे, कुठं पण जायचं असेल ना पाऊस नाही आला असं होणारच नाही, प्रत्येक वेळी हेच म्हणजे असंच असतं. तर आता अवघ
बघ, हे, हे, बघ, किती वाजले तू प्लस टू.
अरे सात वाजले, सात तुझ्या वॉचमध्ये. तर आता जायचं आहे, तयार झालो. काल मी इतके सारे ड्रेस बघितले ना, पण मला तिथे एक ड्रेस म्हणजे काल पण बघितले, परवा पण मला हे घेऊन गेले, म्हटले चल तुला चांगला ड्रेस घेऊ. ड्रेस तिथं दुकानामध्ये साईज एम पासून सुरुवात होते, त्याच्यामुळे पहिलं तर ते मला ढगळं बसतं आणि फिटिंग करून घालायचं जरी म्हटलं तरी ते पॅन्ट मला म्हणजे बसत नाहीत बरोबर. त्यामुळे इतके ड्रेस बघितले ना, शेवटी मी माझा हा साडीचा जो शिवला होता ना तोच मला मस्त वाटला, कारण हा यूज पण नाही केलेला कधी आणि नवीन पण आहे. तर म्हटलं चला हाच घालते आणि खरं खूप छान दिसतो हा खरं तर. आणि फिटिंगला काय लेट केलं का? अरे बघ किती पुढे गाडी, बघ बघ दिसली का? नेमकं आजच पाऊस पण यायचं तर पुढं आहेत मंदिराच्या तिकडं. आम्ही निघालो ना त्यावेळेस अंधार होता, पण आम्ही ज्यावेळेस पुढे गेलो म्हणजे एक तासभराचा अंतर पार झाला असेल आणि वापिस सुटल्याच्या नंतर सगळा रस्ता एकदम निसर्ग सौंदर्यरम्य, निसर्गरम्य म्हणतात ना तसा होता, इतका छान ना, अगदी इथंच आमचं मन भरलं पुढं जाण्यापेक्षा. आम्ही म्हणजे खूप एन्जॉय केला हा रोड, इकडचं जे वातावरण होतं ना तो इथं नुसता रस्ता होता, पण बाकीचं इकडचं जे एकदम जंगल टाईप होतं, कोकणात जसं जातं वाटतं ना तसा फील येत होता. असं वाटत होतं आम्ही कोकणातच आहे. इकडची घरंसुद्धा सेम तशाच प्रकारची होती. आणि मेन म्हणजे ना वातावरण खूप छान होतं. पहिल्यांदा आम्हाला वाटलं पाऊस येतोय पाऊस येतोय, पण नंतर वाटलं की बरं झालं पाऊस येत होता, त्याच्यामुळेच आम्हाला जास्त मज्जा आली. ऊन जर असतं ना तर जास्त एवढं मज्जा आली नसती. आणि इकडच्या भागात ना नेहमी पाऊस असतो, तुम्ही कधीही जा पाऊस हा असणारच. आणि आम्हाला वाटत होतं ना त्याच्यापेक्षा नाशिकला जाणारा रोड खूप जास्त खराब आहे, इतका खराब आहे ना. माझं तर थोडंसं पुढं गेली नाही तोपर्यंत उलटी सुरू झाली. आता मला उलटी येणार नाही असं तर कधी होणारच नाही म्हणा, पण ठीक आहे आता.
बापरे, कशी चालवत असेल ती पण या रस्त्यात. कसला रस्ता आहे नुसता खराब. काय खायचं रुद्दू, काय खायचं?
हा?
अरे रुद्रला झोप आली, झोप आली का?
काय खायचं?
काय
दादा, काय खायचंय?
आता समोर दादाला काय खायचं?
मसाले डोसा खायचा.
हा, तुला तुला काय खायचं? नाहीतर पोहेच घ्या है ना.
पोहे
हो, पोह्यानं ऍसिडिटी होते. काय
चीज पिझ्झा.
चीज पिझ्झा? ए भाई पिझ्झावाल्या,
जायचं नाही मिळत.
पिझ्झा खायचा साहेबाला तुमच्या.
मा
औ औ
आ आ वन ना बस चपाती भाजी घेते.
हा, चपाती भाजीच घेते.
ना पापड घेते.
हा हा ठीक.
पापड घे, पापड.
हा, नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही पुढं जायला निघतोय, कारण अजून बराच रस्ता पार करायचा आहे. महादेव दिसायला लागला का शंभू? महादेव दिसायला लागली का फुगी माझी? आमचा झालाय टिक्का वगैरे लावून, एकदम फास्ट चाललो आम्ही. आम्हाला आम्हाला उशीरच लय झालाय इथं पोहोचाय. बारा वाजले ना? बारा वाजले. आम्ही घरातून साडेपाचला निघलोय, बारा वाजले आम्हाला इथं म- अं, त्र्यंबकेश्वरला पोहोचायला. समोरच आहे आता मंदिर. चाललोय पण पाऊस येतोय छोटा छोटा, तर हे मुजायचं भीती आहे, कारण मुजलं नाही पाहिजे, ओला आहे ना तर पावसामुळं. छान वाटतंय पण थोडासा पाऊस येतोय ते ना.
चप्पल स्टैंड लॉकर इधर है,
काकी काका कुठे राहिले? आले आले.
मंदिर में अलाउड नहीं, मंदिर।
तर आम्ही लाईनमध्ये उभा आहे. बारा वाजता आम्ही इथं पोचलो, आता वाजले सव्वा दोन. अजून तरी मंदिरात जायला बऱ्याच लाईनी बाकी आहेत. इतका वेळ गेला लाईनमध्ये उभा आहे, जवळजवळ अडीच तीन तास होत आले आम्ही लाईनमध्येच उभा आहे. आणि आता लाईनमध्ये उभं राहून सगळ्यांचे कमेंट्स वाचत होते, इतक्या छान छान कमेंट्स, सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही सांगितलं खरं तर. पण कसं होतंय ना, आता मला टाईम कसा भेटतोय त्याच्यावरती. आम्ही घरून तरी साडेपाचला निघालोय तरीसुद्धा वाटत नाही. तर चला आता लाईनमध्ये उभा आहे, पुढे जाऊन अजून बोलते.
जे जे लोक गेलेत ना त्यांना माहीतच असेल, इतक्या लांबून लाईन आम्ही कुठून लावली होती, मंदिराच्या बाहेरच्या साईडून. तो पूर्ण गोल चक्कर केला ना, आम्हाला वाटलं आता संपलं, आता मंदिरात एंट्री झाली. इथून आतमध्ये आलो तर अजून इथं चार पाच सहा लाईनी होत्या आडव्या. आता ती संपून आता आमची सरळ स्ट्रेट जाईल आता इथून पुढे, मग पुढे मंदिर. इतका वेळ गेला ना लाईनमध्ये खरंच. आणि झालं असं की झालं असं की आम्ही जायचा टाईम आणि देवाला भोग लावायचा टाईम एकच झाला, त्याच्यामुळे मग आम्हाला तिथं अर्धा तास तरी म्हणजे एकाच जागी उभं राहावं लागलं. नाहीतर लाईन थोडी पुढं जात असेल ना तर काहीच वाटत नाही लाईनमध्ये उभं राहायला सुद्धा.
बघ, घंटी वाजवतात.
तीन तास लाईनमध्ये उभा राहिलो आणि ज्यावेळेस दर्शन घ्यायची वेळ आली अगदी डोळे भरून पाहता सुद्धा नाही आलं. एक सेकंद, एक सेकंद काय असतो ना, असं फक्त बघितलं तोपर्यंत त्या बाईने धक्का दिला आणि पुढं ढकललं. आणि मलाच नाही सगळ्यांना असंच करत होते. काय फायदा एवढा वेळ उभं राहण्याचं मला कळलंच नाही, कारण आपल्याला तिथं गेल्यासारखं बघायला तरी छान भेटावं. अगदी एक मिनिट आम्ही नाही म्हणत, पण दहा सेकंद तरी आम्हाला नीट मूर्तीकडे नीट बघू द्या त्या पिंडीकडे, पण तसंही नाही खरंच. पण बाहेरचं वातावरण इतकं भारी होतं ना, मन अगदी नुसतं तृप्त झाल्यासारखं झालं होतं इथं जाऊन खरंच.
इकडे बघा, इकडं.
व्हिडिओ व्हिडिओग्राफर झालाय तो.
रुद्र काढतोय का व्हिडिओ? बरोबर ट्रेन केलं त्याला.
पप्पा, इकडे बघ.
पिल्लोजीन दोघांचे फोटो काढायचे चालले, आम्हाला नाही घेत का मध्ये? अरे समुद्राच्या पाण्यामध्ये जात नाही, पळतोय नुसतं इकडे तिकडे, काहीच मला बघू नाही देते. चल तिकडे, इकडे चल. हा इथं सोडून जाल, भाव आलाय, ओ चुडेल. बापरे, या पोराला सांभाळणं म्हणजे ना अवघड आहे. चल इकडे चल, इकडे चल. काय रे, हा ना इथं आलाय ना तेव्हापासून तिथं त्याला त्र्यंबकेश्वरला एकदम
बहुत बड़ी वेल है.
वेल वेल कसली, कुठं आहे मासा? अरे मला तर दिसलाच नाही.
पप्पा, इस पानी में बहुत
हाँ, बहुत बड़ा
ह्याला इथं खूप मजा वाटते, इकडे तिकडे नुसतं पळायला पाहिजे. पाणी छान आहे ना इथलं. रामकुंड ना हे. आता आपण चाललोय कुठे नेमकं? होय हो, चाललोय कुठं आपण नेमकं आता?
मंदिरामध्ये.
आणि सीता गुफा कुठं आहे मग? ते इथंच आहे का?
नाही.
मग ते कुठं आहे?
सीता गुफा हे एक टेम्पल आहे, फेमस आहे.
ते कुठं आहे ते बघावं लागेल आता आपल्याला. एकतर काय माहित नाही, सगळे नवीन आहे, ज्याला पण विचारावं त्याला काही माहित नाही, कुणाला विचारायचं तरी. आता पण इथलं वातावरण कसलं मस्त आहे ना इथलं. म्हणजे रामकुंड आहे बहुतेक हे, म्हणजे आम्हाला पण रामकुंडच आहे ना, रामकुंड ना.
हा.
पण इथलं वातावरण खूप मस्त आहे, इथंच थांबावंसं वाटतंय, इतकं छान वातावरण आहे. हे मंदिर आहे ना. त्या सगळ्यांचा ना प्रॉब्लेम काय झालाय की इथं आम्ही आलोय रामकुंडाच्या इथे, इथं बघायला तर सगळं छान आहे, पण नेमकं एक्झॅक्ट काय काय बघायचं आणि कुठे कुठे म्हणजे कुठे कुठे कोणतं मंदिर आहे ते एक्झॅक्ट काय समजत नाहीये, कारण हा सगळा परिसर जवळपास सेमच दिसतो आणि प्रॉपर इथं कुणालाही विचारा सगळे नवीन आलेलेच वाटताय. आणि आमच्या साहेब नुसतं गुगल गुगलवर सगळं सर्च करायचं आणि गुगल काही व्यवस्थित दाखवत नाही नेमकं एक्झॅक्ट कुठं काय. आता इथंच आहे कुठं तरी दाखवतो, पण ते कुठलं कुठल्या बोळात कसं जायचं काहीच कळत नाही. चला हीच आहे का सीता गुफा? हा आता बहुतेक हीच आहे.
चप्पल काय, चप्पल थोडी.
नाही, हे कशासाठी असतं वात दिवे? कुठे लावायचं ते? इथे.
थोडस पाणी घ्या त्याच्या हातावर.
आणि हे दुधाचं काय करायचं? काय करायचं तिथं काय पण पूजा नेमकी?
आज प्रदोष आहे ना, दूध व्हायचं देवाचं, दूध व्हायचं, वात लावायची देवाला.
हां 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 म्हणजे सगळे एक साथ आहे ना दो प्रस त्याच्यामध्ये?
हे दहा हे दहा वीस रुपये होईल.
हां हां दिलं ना, घेतलं ना आता त्यांनी, आम्ही एकच आहे. हां
Please try to understand me.
चला रे, कपालेश्वर मंदिर झालं दर्शन आता इथलं. आता सीता गुफाकडे विचारून विचारून चाललंय आता सगळीकडे. जंगल इथून खाली आहे वाटतं. चला पुन्हा एकदा नीट बघा, नाहीतर पुन्हा एकदा पण चुकायचं.
नाशिकची माणसं ना खरंच चांगली आहेत बरं का. आम्ही सरळ आता पुढे निघालो होतो. आता भक्तजन म्हटले की आम्हाला इथलं काय माहीत नाही, पण ह्या लोकांनी आम्हाला इथं थांबवलं, प्रसाद वगैरे दिला गणपती बाप्पांचा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आत गेलो. तर हे सीताहरण होतं ना ते आहे इथलं, थोडासा कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला होता. आणि सीता गुफामध्ये सगळीकडेच म्हणजे इथंसुद्धा कॅमेरा चालत नव्हता, पण मी असं जेवढं मला घेता येईल ना तेवढं घेत होते, कारण बऱ्याच जाग्यावरती मोबाईल नाही वापरू देत, अलाव नसतो, बंद करायला सांगतात आतमध्ये जायच्या जा आधीच. तरी ते एवढंच होतं, जास्त काही नव्हतं. तर हे काळाराम मंदिर आहे आणि छान होतं इथं दर्शन पण पटकन झालं आणि छान दर्शन झालं खरं तर. अगदी फोटो वगैरे घेऊ शकत होतो, तसं त्यांनी सांगितलं होतं घेऊ नका, पण इथं सगळेच घेत होते, त्यामुळे सगळ्यांनी आम्ही पण घेतलं. पण हे मंदिरही छान होतं आणि इथला परिसरसुद्धा चांगला होता. सगळं झालं होतं. म्हण मेन म्हणजे जेवायला वेळच नव्हता मेला, तर म्हटलं चला आता इथं करी लीव्जमध्ये थांबलो होतो आम्ही जेवायला, जेवण करायचं म्हटलं आता डायरेक्ट निघायचं पुढे. मेन म्हणजे मुलांना जास्त भूक लागली होती, एवढं आम्हाला नव्हतं, कारण आम्ही प्रसाद वगैरे खात होतोच काही ना काही, त्याच्यामुळे. एक गोष्ट राहिली ते म्हणजे तिथं मंदिराच्या तिथे ना नाशिकमध्ये भजी म्हणजे कांदा भजी इतके वास मस्त येत होता, घ्यायचे होते पण ते राहून गेले खरं तर.
तर फायनली आम्ही पोचलोय घरी आणि वाटलं होतं त्याच्यापेक्षा लवकर आलो येताना खरं तर सव्वा दहाला पोचलोय, नाहीतर ड्रायव्हर बोलले होते ते की बारा वाजतील म्हणून, पण बारा नाही वाजले, लवकर आलो. पण जातानाच थोडा उशीर झाला होता. नवीन ड्रायव्हर असल्यामुळं कसं होतं ना, मॅपनं जायचं म्हटलं की मग ते शोधत हळूहळू बराच टाईम जातो, त्याच्यामुळे सकाळी खूप वेळ गेला खरं तर. पण आता इतका कंटाळा आला की अजिबात बोलण्याची ताकद नाही. तर जे असेल ना ते उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते माझा अनुभव तिकडचा. कारण आता इतकं थकलो आहे ना की लगेच झोपणार आहे. रुद्रला सुद्धा लय थकायला झालं आहे आणि मी पण आता इतकं लगेच आलं की पहिले कपडे चेंज केली ना आता झोपून घेतो. साडेदहा वाजत आलेत, झोपतो डायरेक्ट सकाळीच उठतो. तर चला आजचा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye. त्याला पण झोप आली त्याच्यामुळे तसा करतोय.